सर नमस्कार.
नमस्कार सर.
तुमचं नाव आणि इथला पत्ता सांगा.
माझं नाव दत्तात्रय शांताराम आगिवले, राहणार कुंदे, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे.
हां. राहणार कुंदे म्हणजे कुंदे गाव आहे, अ, जिल्हा ठाणे.
हा हा
बरं. अ, सर आपण आता तुमच्या तबेल्यामध्ये उभं आहे, बरोबर आहे? तर साधारण आपल्याकडे तीन चार म्हशी आहेत, बरोबर?
हा. हो हो.
तर अ, कधीपासून सर दूध व्यवसाय करताय तुम्ही?
दूध व्यवसाय म्हणजे घरगुती म्हणून आम्ही दोन म्हशी, एक दोन म्हशी असायच्यात नेहमी, पण मागच्या वर्षापासून आम्ही दोन म्हशी वाढवल्या, गुजरातवरून आणल्या.
हां. अच्छा. म्हणजे आता दोन दोन तीन म्हशी तुम्ही पुन्हा वाढवलेल्या आहे, बरोबर आहे?
हा, म्हणजे भविष्यात दोन तीन वर्षात आम्ही दूध व्यवसायात उतरणार आहे पूर्णपणे.
दूध व्यवसायामध्ये उतरायचं आहे पूर्णपणे.
हा,
बरं. अ, आता आपण समजा अ, दूध व्यवसाय म्हटलं तर अ, जे काही म्हशी आहे तर बऱ्याचशा समस्या येत राहतात, बरोबर आहे?
बरोबर.
तर अ, आता जे काही जुन्या तुमच्या ज्या काही म्हशी होत्या, बरोबर, तर त्यांचा तुमचा काय अनुभव आहे किंवा इतर जे काही शेतकरी जे मोठ्या प्रमाणामध्ये दूध व्यवसाय करतात तर साधारण काय समस्या येत राहतात दूध व्यवसायामध्ये?
हा, समस्या म्हणजे ही एक म्हैस आहे ना आमची, ही म्हैस पाजताना अर्धी पाजली का खूप उड्या वगैरे मारायची, म्हणजे पाजूनच देत नव्हती ही म्हैस.
हा. हा. ब ही म्हैस. बर.
तर ती आता, आणि त्यावेळेस आम्ही पूर्ण खुराकाचा गमेला मोठा भरून ठेवायचो, पण तिच्या मनात जे आलं ना का अर्धी पाजली का ती उड्या मारायची, तिला आम्ही पाय बांधून पण ठेवायचो.
हा. बर. बर.
आणि आता या वेळेस ती व्यवस्थित वेलली, वेलल्यानंतर ती आता पाज आपण पाजायला बसलो तिला खुराक नाही ठेवत आणि काहीच नाही, पूर्णपणे व्यवस्थित पाजून देते शांत पद्धतीत, पाय नाही उचलत, काही नाही.
हा. हा. अच्छा. हा. हा.
पाजून झाल्यानंतर पाच मिनिटात आता खुराक टाकतो त्यांना आम्ही.
पाच मिनिटानंतर खुराक टाकता.
हा,
अच्छा. आणि पहिले खुराक वगैरे टाकून पण?
पहिला खुराक पण भरपूर ठेवायचो, खुराक ठेवून पण पुढचे पाय बांधून ठेवायचो, पण तिला अर्धी पाजली का ती फुल उड्या जोरात मारायची.
हा. अच्छा. हा. उड्या जोरात मारायची.
हा, आता काहीच नाही तसं.
बरं, आता तसं काहीच करत नाही ते. अच्छा, म्हणजे साधारण मिल्कच्या.
मग त्याच्यामुळं ती आता ज्या वेळेस गाभण असताना मी तर माझ्या मिसेसला बोललो की ही आपण विकूया आणि हिच्या बदली दोन आपण खाली म्हशी आणू आणि मग त्या दोन आणू ना विकत.
हा. हा. बरं. हा. बरोबर. ही सांभाळण्यापेक्षा ही सांभाळण्यापेक्षा दुसऱ्या म्हशी आणू.
तर मिसेस बोलली नाही राहू दे. हा, तर मिसेस बोलली का राहू दे, बोलते ठेवूया.
बरं.
पण आम्हाला ते या मिल्क चार्जर आपला घेतला ना, मिल्क चार्जर आपला संजय आगिवले माझे सोबती, त्यांच्या माध्यमातून आपले नितीन भाऊ यांच्याशी संपर्क आला आणि मिल्क चार्जर चालू केला.
अच्छा. हो हो. हा. बरोबर. हा हा. म्हणजे मिल्क चार्जरने काय केलंय, तिच्यामध्ये जे काही कमतरता होत्या, बरोबर आहे, किंवा तिच्या शरीरामध्ये अ, जे काही अ, कमजोरी होती, तर ती आता सध्या भरून निघालेली आहे, बरोबर, आणि त्याच्यामुळे ती शांत झाली आणि व्यवस्थित दूध देऊ राहिली, बरोबर आहे. तर संजय सरांनी तुम्हाला मिल्क चार्जर बद्दल माहिती दिली, बरोबर आहे.
हा.
तर त्याच्यानंतर आपल्याला अजून काय रिझल्ट जाणवले, म्हणजे जे काही शेण म्हणा किंवा दूध वाढ म्हणा?
शेण त्यांचा जाड पद्धतीत पोठा पडतो.
अच्छा.
पहिला इथं उचलायला कम्फर्टेबल कोबा नाही ना सध्या, त्यामुळे पहिला उचलायला पण होत नव्हता आणि आता जाड शेण असल्यामुळे व्यवस्थित उचलायला वगैरे मिळतोय.
हा हा. अच्छा. बरोबर, म्हणजे पूर्वी पातळ शेण येत होतं आणि आता शेण जाड व्यवस्थित पडतंय.
हा, पातळ शेण, जाड वगैरे पोठा पडतो व्यवस्थित.
म्हणजे आता मिल्क चार्जर वापरल्यानंतर तुम्हाला असं जाणवत आहे का, म्हणजे दूध धंदा वाढवावा, म्हणजे त्याच्यापासून आपल्याला नक्कीच फायदा होतोय?
हा, ते नक्कीच ना, कारण आता आमच्या बघा तिकडे पण दोन म्हशी आहेत, ही मध्ये गाय आहे, तर आम्ही पुढे म्हशी वाढवणार आहे आणि याच्यात तर दोन अडीच वर्षात दूध धंद्यातच उतरणार आहे आम्ही.
हा हा. हा हा. बरोबर. दूध धंद्यामध्ये उतरणार आहे.
हा, कारण मिल्क चार्जरचा आम्हाला रिझल्ट तर मिळालेलाच आहे आणि ज्या वेळेस मिल्क चार्जर नव्हता त्यावेळेस ही म्हस पाजून पण देत नव्हती, मग त्यामुळे कुठेतरी कंटाळा वाटत होता.
बरोबर. म्हणजे बरोबर. अच्छा, म्हणजे दूध व्यवसाय कर वाढवण्या संदर्भामध्ये तुम्हाला तेवढा कॉन्फिडन्स येत नव्हता.
हा हा आणि आता कसं आहे, आता मी ज्या वेळेस पूर्ण दिवस बाहेर असतो, आपली ट्रान्सपोर्ट लाईन आहे, त्याच्यामुळे संध्याकाळी मला तिचा पाजली का, मशीन पाजून दिला का, हा कंटिन्यू किंवा तिचाच फोन येतो, पाजूनच देत नाही अशा पद्धती.
म्हणजे हा. बरोबर. हा. अच्छा.
आणि तिला हाफ मारायला लागायचा पहिला इंजेक्शन, आणि आम्हाला लोकांपरत कसा विषमुक्त दूध द्यायचंय. चांगला रिझल्ट.
अ, जे काही सर तुम्ही मिल्क चार्जर वापरता आता, बरोबर, तर तुम्हाला चांगले रिझल्ट येत आहे.
हा,
काही शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे का मिल्क चार्जरचा खर्च जास्त येतो, बरोबर आहे. तर तुम्हाला काय वाटतं, म्हणजे जे काही रिझल्ट आले त्या तुलनेमध्ये खर्चाच्या बाबतीत तुमचं काय अ, म्हणणं आहे?
आता खर्चाच्या तुलनेत आपण दूध जर आपल्याच खेड्यावर विकत राहिलो तर मग ते नाही परवडण्यासारखंच आहे.
हा.
तुमचा दूध आता क्वालिटी तर आहे दुधाला, पण तुमचं दूध मार्केटिंग मार्केटिंग झाला पाहिजे, शहरामध्ये गेला पाहिजे.
बरोबर. बरोबर.
आणि आता बघा, मी माझं तर काय म्हणा, अडीच तीन वर्षे दुधात काय मिळतं याच्यात लक्ष देणं नाही.
हा.
हा, आपली जनावरं तंदुरुस्त आहेत. आता यांची दोन लहान वासरं आहेत बरं, ती तयार झाली, परत तिकडच्या त्या दोन म्हशी गुजरातवरून आणले, त्यांची दोन तयार झाली, मग ती प्रॉपर्टी आपली तयार झाली ना.
बरोबर. बरोबर. हा. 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 बरोबर.
हा
म्हणजे जे काही मिल्क चार्जर तुम्ही देणार आहे तर त्याच्यापासून जे काही तंदुरुस्त जे काही म्हैस आहे आपल्याला किंवा जी काही ताकदवान म्हैस आहे ती आपल्याला इथं तयार होणार आहे, आपल्याच गोठ्यामध्ये तयार होणार आहे.
हा हा हा
आणि त्याच्यानंतर जे काही दूध वाढणार आहे तुमचं त्याच्यापासनं, तर ते तुम्ही एक चांगल्या शहरामध्ये नेऊन आणि एक चांगल्या दरामध्ये विकू शकता.
हा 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 हा, विकू शकतो.
बरोबर. म्हणजे तुमचं जे काही अडचण होती ती पूर्णपणे आता मिल्क चार्जरमुळे बंद झालेली आहे.
हा हा
बरोबर. आता जे काही शेतकरी व्हिडिओ बघणार आहे, बरोबर आहे, तर असे काही शेतकरी असतात की अ, गोठ्यामध्ये बऱ्याचशा समस्या येत राहतात, अशा शेतकऱ्यांना तुम्ही काय संदेश द्याल मिल्क चार्जर बद्दल?
हा. मी तर शंभर टक्के सांगेन का मिल्क चार्जरचा चांगला रिझल्ट आहे.
बर.
आणि ज्या अ, शेतकऱ्यांचा दूध व्यवसाय म्हणून जे करतात, हा, त्यांनी तर वापरावा, कारण त्यांचा दूध शहराकडे जात असतो, त्यांना चांगला दर मिळत असतो.
हा. हा. बरोबर. बरोबर.
हा, मग अ, काही प्रॉब्लेम नाही मिल्क चार्जर वापरायला.
अच्छा, म्हणजे अ, आवर्जून शेतकऱ्यांनी मिल्क चार्जर वापरलं पाहिजे.
हा.
बरोबर. ठीक आहे सर, तुमचा खूप चांगला अनुभव आहे मिल्क चार्जर बद्दल, तर धन्यवाद सर.